नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर आपल्याला स्वामींची आपल्यावरती गुरुकृपा व्हावी असे प्रत्येक स्वामी भक्ताला वाटत असते. त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करणं खूप गरजेचं आहे. मनातील इच्छा जर आपली पूर्ण करायची असेल तर ही स्वामी सेवा नक्की करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये लाभच लाभ होईल. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त आणि सेवेकरी आहेत. अगदी मनोभावे श्रद्धेने हे सेवेकरी भक्तांनी स्वामी समर्थांची सेवा करीत असतात. स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहावी तसेच अनेक भक्तांना वाटत असते. अनेक अडचणीतून स्वामी आपल्याला मार्ग दाखवतील असा प्रत्येक सेवेकऱ्याला विश्वास असतो आणि स्वामी नेहमी त्यांच्या पाठीशी उभेसुद्धा राहतात. तर आपण सगळ्यांनाच कोणती ना कोणती महाराज कोणती ना कोणती इच्छाही असते, परंतु आपली इच्छा पूर्ण होत नाही. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय व तसे व्रतसुद्धा करीत असतो. तर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींची आपण कशा प्रकारे सेवा करायची आहे जेणेकरून त्याचा लाभ आपल्याला होईल, म्हणजेच काय, तर आपल्या मनातील कोणती इच्छा पूर्ण होईल यासाठी एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्ही स्वामींचे योग्य योग्य नियम, अचूक नियम पाळून सेवा जर केली ना तर ते त्या त्या सेवेचे फळ तुम्हाला नक्की मिळते. तुमच्या मनातील कोणत्याही प्रकारची इच्छा असेल, म्हणजेच तुम्हाला एखादा मोठा बिझनेस करायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला यश हवं असेल, तसंच कोणत्याही एखाद्या मोठ्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडायचं असेल, चांगली नोकरी किंवा घर, बंगला, तसेच तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी तुम्हाला सर्वात अगोदर स्वामींची सेवा करायला हवी. ही स्वामींची सेवा अगदी मनाने आणि श्रद्धेने जर केली तर त्याचे फळ नक्की तुम्हाला मिळते. कोणतीही अडचण असेल तर किंवा काही गोष्ट असेल तर त्यासाठी स्वामींची सेवा ही स्वामीच्या केंद्रातून, मठातून दिली जाते. आपण विश्वासाने मनोभावे ती सेवा त्या दिवसापर्यंत म्हणजे संकल्पयुक्त सेवा 21 दिवस, 3 महिने, 1 महिना जशी असते तशी केली की आपल्याला जशी सेवा सांगितली ती आपण ती विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावेने केले तरच त्या सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात. ज्या कार्यासाठी आपण सेवा करतो ते कार्य आपले सिद्ध होण्यासाठी म्हणजेच ह्या सेवेमुळे आपली इच्छापूर्ती नक्की होते. स्वामींची सेवा करण्या अगोदर आपल्याला एक छोटे काम करायचे आहे.
ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तो संकल्प साध्या पद्धतीने सुद्धा सोडू शकता. स्वच्छ स्नान करावे. तुम्हाला अगदी तुमच्या घरातील देवघरासमोर बसायचे आहे. एक ताट किंवा तामण घ्या. आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्या आणि जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि नंतर इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्ही बोलायचे आहे की ती इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी मी तुमची सेवा करणार आहे आणि ही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, मला जे हवं आहे ते मला मिळू दे, असे बोलून तुम्हाला जे जे उजव्या हातामध्ये पाणी घेतलं आहे ते पाणी तामणमध्ये सोडायचं आहे. नंतर ते पाणी तुम्ही तुळशीमध्ये अर्पण करायचं आहे. हा संकल्प तुम्ही कोणत्याही दिवसापासून महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी संकल्प घेऊ शकता. तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा गुरुवारपासूनच करायची आहे. तर ती सेवा तुम्हाला कमीत कमी 3 महिने करायची आहे, ज्यामुळे तुमची इच्छा ती लवकरात लवकर पूर्ण होईल. ही सेवा तुम्हाला म्हणजे स्वामी चरित्र सारामृत करायचे आहे. म्हणजेच काय, रोज 3 अध्याय तुम्ही वाचायचे आहे. हे पूर्ण 21 अध्याय पारायण असते. रोज 3 अध्याय जर तुम्ही 7 दिवसात वाचले तर तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात. पूर्ण 8 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण होते. नवीन नवीन 3 अध्याय वाचावेत असे सातत्य तुम्हाला 3 महिन्यापर्यंत ठेवायचे. म्हणजे दररोज 3 अध्याय वाचले आहेत, 7 दिवसामध्ये तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात. 8व्या दिवसापासून तुम्हाला परत 3 अध्याय वाचायचे आहे आणि असे तुम्हाला 3 महिन्यापर्यंत हे अध्याय वाचायचे आहे, म्हणजे ही सेवा करायची आहे. तेव्हा तुम्ही ही सेवा करत असतात तेव्हा पहिल्या दिवशी तुम्हाला 3 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी जर तुमच्याकडे स्वामी समर्थांची नित्यसेवेची पोथी किंवा पुस्तक असेल तर त्यामध्ये गीतेचा 15वा अध्याय दिलेला आहे आणि तो गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला रोज एक वेळेस वाचायचा आहे. म्हणजेच सारामृत अध्याय, स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला जे रोज नित्य सेवेचा गीतेचा 15वा अध्याय नित्यनेमाने वाचायचा आहे. हे अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा 11 माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला 11 माळी जप जमत नसेल तर कमीत कमी 1 माळ तरी करायची आहे. अशा प्रकारे ही स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. स्वामींची सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्प वरील सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुवारपासून ही सेवा चालू करायची आहे. म्हणजेच काय, तर दररोज सारामृतमधले तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहे. 3 अध्याय वाचल्यानंतर गीतेचा 15वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 11 वेळा करायचा आहे.
किंवा 11 माळी जर जमत नसेल तर एक माळ नक्की जप करा. अशी ही सेवा तुम्हाला करायची आहे, ज्यामुळे तुमची जी काही मनातील इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यास नक्की मदत होईल. जो काही तुम्ही संकल्प सांगितलेला आहे हा संकल्प तुम्हाला दररोज सोडायचा नाही. तर तुम्ही ज्या वेळेस सेवा सुरू करणार आहात त्यावेळेस फक्त सेवा चालू करण्याआधी एकदाच तुम्ही संकल्प सोडायचा आहे आणि मग तुम्हाला नित्य नियमाप्रमाणे तुम्हाला जी काही सेवा सांगितली आहे ती सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही अगदी मनोभावे विश्वासाने करा, त्यामुळे तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तुमची ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आली आहे. याचा कोणत्याही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.